कराड शहरात मोठ्या उत्साहाने श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. कराड शहरातील पावसकर गल्ली येथील श्री गणेश महामुनी यांच्या घरी देखील मोठ्या उत्साहाने श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. श्री गणेश महामुनी यांच्या घरी सात महिन्यांचे बालगोपाल यांचे श्रीकृष्ण यांची वेशभूषा केली होती. तसेच राधा व गवळणी म्हणून पायल, अनुजा, गार्गी, प्रांजल आणि शर्वीर गवाळे यांनी देखील त्यांच्याबरोबर विविध वेशभूषा करून मोठ्या उत्साहाने श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली.
श्रीकृष्ण जन्माष्टमी व उद्या गोपाळकाला अ, कराड शहरात ह्या विविध मंदिरात विविध ठिकाणी अ, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं असा हा सोहळा पार पडतोय. काही ठिकाणी भजनं असतील, काही ठिकाणी रात्री बारा वाजता जो कृष्ण जन्मकाळ आहे त्या ठिकाणी फुले टाकून अ, हा उत्सव साजरा केला जातो. तसेच मुंबई व पुण्याच्या धर्तीवर या इथे उद्या दहीहंडीसुद्धा ही लाखोंची बक्षिसे असलेली ही साजरी होते. आणि विविध शाळा असतील, काही अ, वे वेगवेगळ्या ठिकाणी अ, लहान बालगोपालांच्यात सुद्धा अ, विविध वेशभूषांच्या विविध प्रकारचे असे कृष्ण अ, केले जातात. आमच्या या ठिकाणी सुद्धा आज अ, हे छोटी जी बाला आहेत ते एक सात महिन्यांच्या पासून ते जवळजवळ एक दहा वर्षापर्यंतच्या मुलांनी हा श्रीकृष्णाचे वेशभूषा अ, फार सुंदररित्या केलेली आहे. आणि हा पारंपरिक जो अ, सण आहे हा फार मोठ्या प्रमाणात या कराड शहरात साजरा होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.